कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी नवी मुंबईत सर्वप्रथम मतदानाचा हक्क बजावत सर्व मतदारांना लोकशाहीच्या राष्ट्रीय उत्सवात सहभागी होत पदवीधर मतदारांनी मतदानाचं आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं असं आवाहन देखील केलं. आपला मतदानाचा हक्क बजावून संदीप नाईक यांनी तुर्भे आणि ऐरोली येथील मतदान बूथ केंद्रावर पार पडत असलेल्या मतदान प्रक्रियेचा आढावा घेण्यासाठी भेट दिली. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी असा विश्वास व्यक्त केला की आपल्या आमदारकीच्या मागील दोन कालावधीमध्ये महायुतीचे भाजप पक्षाचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी पदवीधरांचे, शिक्षकांचे आणि राज्यातील अन्य घटकांचे अनेक प्रश्न पोटतिडकीने मांडून ते राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवून त्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि म्हणूनच केलेल्या कामांच्या जोरावर कोकण पदवीधर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे विक्रमी मताधिक्याने जिंकून विजयाची हॅट्रिक साधतील.
कोकण पदवीधर मतदारसंघ पाच जिल्हे आहेत आणि पाच जिल्ह्यांमधील विविध पदवीधरकांचे प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न हे प्रत्येक वेळेस त्यांना उपलब्ध होऊन पोटतिडकीनं मांडण्याचं काम हे निरंजन डावखरेंच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये, मतदारांमध्ये, पदवीधारकांमध्ये उत्साह आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होईल आणि झालेल्या मतदानापैकी मोठ्या पर्सेंटेजमध्ये मतदान हे ॲडव्होकेट निरंजन डावखरेंना होईल. मला विश्वास आहे की एका विक्रमी मताधिक्यानं निरंजन डावखरे हे विजय होतील आणि हॅट्रिक साधतील.
Bureau report, Navi Mumbai network.